मी प्रदीप जोशी. नमस्कार, राम राम, सुप्रभात, शुभ सकाळ. माझ्या साहित्य प्रदीप जोशी तात्यांचे या चॅनेलवर आपणा सर्वांचे खूप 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 स्वागत करीत आहे. आजच्या माझ्या अभिवाचनाचा विषय आहे, कामाचा कंटाळा आलाय, बिनधास्त झोपा. अहो, खरंच सांगतोय, खूप काम करून कंटाळा आलाय तर कोणताही विचार न करता झोपून टाका. लोक काहीही म्हणत, अशा स्थितीत काम करणं शक्य नसतं याची जाणीव मलाच काय पण सर्वांना आहे. कामापेक्षा माणसाला झोप प्रिय असणं हे स्वाभाविकतेचं लक्षण आहे. काम करत असताना कार्यालयात अचानक झोप लागली तर त्याबाबत कोणतीही तक्रार यापुढे करता येणार नाही. त्याविरोधात दादसुद्धा मागता येणार नाही, कारण काम करताना झोपणे हा मुळात गुन्हाच होऊ शकत नाही. त्यामुळे खुशाल झोपा. मी असे जे म्हणतो ते एका बातमीचा आधार देऊन, हे प्रथम ध्यानात घ्या. नुकतीच एक बातमी माझ्या वाचनात आली. कर्नाटकात एका पोलिसाचा कामाच्या वेळी डुलकी घेताना व्हिडिओ व्हायरल झाला. त्या पोलिसाला झोपल्याच्या कारणावरून निलंबित करण्यात आले. त्याविरोधात त्याने उच्च न्यायालयात धाव घेतली. त्यावेळी सुनावणीच्या वेळी न्यायालयाने संविधानानुसार प्रत्येकाला झोपण्याचा, आराम करण्याचा अधिकार असल्याचे सांगितले. हे खरे देखील आहे. जीवनात आराम आणि झोप अत्यंत गरजेची आहे. खूप थकवा, कंटाळा आल्याने एखादा कर्मचारी झोपून राहिला तर त्याचा यापुढे फोटो घेऊन तक्रार करण्याच्या भानगडीत पडू नका, कारण त्याला झोपेचा पूर्ण अधिकार मिळाला आहे. उगाच त्याची झोपमोड कशासाठी करता? मला तर असं वाटतं काम करणाऱ्याला काम करू द्यावं, झोपणाऱ्याला झोपू द्यावं, हेच खरे नाही का? पगार काय, काहीजण काम करण्यासाठी घेतात, काहीजण झोपण्यासाठी घेतात. ते ज्याच्या त्याच्या मर्जीवर अवलंबून आहे. आपण आपलं झोपणाऱ्याला शांतपणे झोपू द्यावं, त्याला उठवण्याचा, जागं करण्याचा बिलकुल देखील प्रयत्न करू नये असं मला वाटतं. धन्यवाद. माझा हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट द्यायला मात्र अजिबात विसरू नका, कारण तुमच्या कमेंट या आमच्या व्हिडिओ अधिकाधिक चांगला करण्यासाठी उपयुक्त ठरतात. तेव्हा पुनश्च एकदा आपले आभार मानतो.